Thank you चाचा, मी कितनी गिफ्ट आणली आहे माझ्या बर्थडेची गिफ्ट बघा. हा, तर thank you.
आतू कोणी दिला? आतूने दिलाय.
अजून दिलंय मला. Thank you.
Box उलटा आहे, पुढ्यात घे. काय दिलं आतूने?
Kitchen set.
विवूचं favourite frozen. सगळं फ्रोझनच मिळालं विवू तुला यावेळी.
हे बघ, सेम झालं आता.
हा, फ्रोझन.
फ्रोझन भेटले मलाच.
तर हे काय आहे? डिनर सेट असं, kitchen Set, sorry.
मला भेटले set. Sorry.
आताला thank you बोला.
Thank you आत्ता.
आता सेकंड गिफ्ट ग्रीन वाला ना, चला ओपन करा. अरे वा, व्ह्यूचं फेवरेट आहे हे पण. Thank you बोला मल्हारला आणि श्रेयाला.
Thank you Malhar.
Third gift कोणाचं आहे? यक्षितने दिलंय, विहूच्या भावाने दिलेलं आहे.
हा.
मजा येते ना गिफ्ट ओपन करताना विहानिकाला? कसं वाटतंय?
आता मस्त वाटतंय.
एवढ्या तापात पण तू गिफ्ट ओपन करतेस.
Thank you काकी आणि यक्षित. हो,
काय आणलंय काकीने?
कपडे.
अरे वा,
Thank you, thank you Vihaan.
तुझा फेवरेट कलर आहे ना?
हा, आता कसं खोलायचं आपण?
कसं खोलणार?
खोल, वरून खोल. हा, खोल. खोल, जोर लाव.
दाखव. लाईट लावलं दे इकडे. बोल.
ओपन कर. ओ,
हा बघ.
विहानला पण माहित आहे विहूचं फेवरेट आहे किचन सेट.
दे.
Thank you friend, मला खूप आवडलं हे.
आता दुसरं गिफ्ट. चल ओपन करा.
बोल. काय तिथून नाही, पाठीमागून ओपन करायचं. Thank you बोल स्वस्तिका दीदी.
Thank you Swastika दीदी.
दे.
ओपन करा.
कुठून ओपन करू मम्मी? तू दोन पैसे.
हे घे, बोल, दाखव, डॉल दाखव.
हे घे, thank you बोल.
Thanks दादा.
Thank you दादा.
चला ठेवा आता साईडला, नीट ठेवा.
बॅडमिंटन.
Thank you.
कोण?
कोणी पण असेल, thank you.
Thank you.
ते पोलीसवाल्या बाबांचं घे, डॉल दाखव आणि बोल thank you पोलीसवाले बाबा. थांब.
Thank you पोलीसवाले बाबा.
हां बोल.
Thank you पोलीसवाले बाबा. Thank you पतंग दादा आणि सोलिमा. Thank you.
थांबा, इथे बघ. चला.
आता काय उघडायचंय? अरे ते उघडायचं राहिलं.
हे कोणी दिलं? काकीने.
कुठलं?
बोल thank you Ritwik. दाखव फ्रॉक काढ बाहेर.
काढा.
Thank you Ritwik.
घे, काढा फोटो.
आवडला
आवडला?
काढ ना बाहेर.
सांग.
आवडला ऋत्विक मला. फ्रॉक आवडला मला ऋत्विक.
असं घे. व्हिडिओ बरोबर.
Wow wow.
व्हिडिओ बनवत होती.
बोला.
Thank you Tejas बाबा. Thank you केसर बाबा. गिफ्ट झालंच मला आता.
हे कोणी दिलं?
काय माहिती, मला वाटतं
ओ, आता एक डाळ भेटली मला.
डॉल नाही आहे ते.
हे कोणी दिलं?
Thank you.
ठेव त्याच्यातच बाहेर.
तो फ्रॉक, बेबी फ्रॉक.
मामी, ते दाखवू.
हे कोणाचं?
हे
साची का?
तू गेस कर, हे कोणाचं आहे?
माझं आहे.
हे गिफ्ट कोणी दिलंय?
जाऊ.
येस, व्ह्यूची बेस्टी आहे ना काऊ?
हा.
व्ह्यूची बेस्ट फ्रेंड आहे.
आणि मला मारते.
<laughs> पण तेवढंच ती तुला लाड पण करते है ना, शेअरिंग करते तुझ्या बरोबर.
हा, पण ती अशी पण मारते मला. काय ते दिले मला.
काय दिलंय?
हो.
बॅग दिली मला.
आवडली?
आवडली मला. कासाची बॅग दिली आहे.
कशाची?
हा,
कशाची बॅग दिली आहे?
कासाची बॅग दिली आहे बघा.
कासवची?
अर्धी.
फ्रोझनच आहे ती पण.
हा, सेम झाले आता.
दे इकडे.
थांब, मी खोल.
तिला पण करू द्या, करू द्या. तिच्या फ्रेंडचं गिफ्ट आहे, बेस्ट फ्रेंडचं.
माझं गिफ्ट आहे का? हे बघ. Thank you काऊ.
आणि काका आणि काकू.
काका आणि काकीला कोण thank you बोलणार?
Thank you काका. Thank you काका.
आणि काकी?
Thank you काकी. उद्या मला फुलं द्यायची आहेत.
तुला लावायची आहे ना?
प्रथम हे चार जण. तर आम्हाला हे फ्रोझनचं काहीतरी मिळालेलं आहे. हो, स्टडी टेबल.
तुझं गिफ्ट हिने दिलं.
फ्रोझनचं स्टडी टेबल आहे हे.
ए, त्याचा पण आहे.
विहानिका, open open it.
आपण एक
उभा व्हिडिओ आता उभा. ओपनचा उभा घे.
हे काढ, मी तू काढते, नाही जमणार.
विहानिका, हे काय आहे? विहानिका, हे काय आहे? कोणी दिला हा स्टडी टेबल?